नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघूया आगरी पद्धतीचा कोलंबी मसाला. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला आधी सांगते. तर ह्याच्यासाठी घेतलं आहे मी कोलंबी, मस्त साफ केले, त्याची पाठची हे शीर वगैरे काढली आहे. आणि त्याच्यानंतर लागणारे आपल्याला कांदे, दोन मोठे मीडियम साईजचे कांदे मी चिरून घेतलेत. टॉमॅटो आहेत छोटे छोटे दोन. त्याच्यानंतर लागणारे लसूण, कोथिंबीर आणि चिंचेचा कोळ, हळद, मसाला आणि चवीपुरतं मीठ. एवढंच अगदी मोजक्याच साहित्यात ही रेसिपी बनून जाते. गॅस आणि हा तेल राहिलं, तेल आपलं महत्त्वाचं. आणि घेते लसूण कुटून. तोपर्यंत आपल्या इकडे तेल गरम होईल. 3 पळ्या मी इकडे तेल टाकलंय. हिंग पण लागणार आहे आपल्याला. एकदा नारळी पौर्णिमा झाली की मग आपले कोळी बांधव समुद्रामध्ये नारळ टाकतात आणि परत मच्छीमारी करायला सुरुवात करतात. तर ही अलिबागची ताजी ताजी अशी कोलंबी आहे, गावावरून येताना आम्ही आणली ती. आता हा लसूण गेला. त्यानंतर त्यात मी टाकला हिंग आणि कांदा. 2 मिनटं झालीत, आता आपला कांदा परतलाय. तो अजून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पण त्याच्या आधी त्याच्यात टाकायचं टोमॅटो, कारण का टोमॅटो आणि कांदा हे दोघांचीच मी ग्रेव्ही करणार आहे, वाटण वगैरे काही टाकणार नाही आहे. त्याच्यामुळे कांदा आणि टोमॅटोचं छान वाटण ह्याच्यातच करून घ्यायचं. आणि हे आता मस्त शिजवून द्यायचं. ह्याचीच ग्रेव्ही होणार आहे, त्याच्यामुळे हे मस्त शिजणं आवश्यक आहे.
हे अजून 2-3 मिनटं मस्त शिजवून घ्यायचं. कांदा हा शिजणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर मग तो परत कच्चा लागतो दाताखाली. तर पूर्ण शिजवून घ्यायचं त्याला, मस्त कांदा टोमॅटो असं एकजीव करायचं, त्याला पाणी सुटेपर्यंत. मग मसाला टाकल्यावर त्याने तेल सोडलं पाहिजे, इथपर्यंत असं छान करून घ्यायचं. आता हा कांदा टोमॅटो मस्त पूर्ण शिजलाय, त्याच्यात मी टाकणार आहे अर्धा चमचा हळद आणि 2.5 चमचा, छोटे आहेत माझे चमचे, मसाला, बस एवढंच साहित्य. हे आता छान परतून घ्यायचं. छान मस्त तेल सुटलंय, कांदा छान तेल सोडतोय. मसाला छान फ्राय झाला, त्याच्यात कांद्याने तेल सोडायला सुरुवात केली की त्याच्यात आपण टाकूया आता मस्त स्वच्छ धुतलेली अशी कोलंबी आणि करून घेऊया फ्राय. आता ह्याच्यात टाकूया मीठ चवीपुरतं. मला ही थोडी आणि मला ही थोडी करायची लिपती लिपती, म्हणजे थोडंसं पाणी मला हवं आहे, म्हणून मी टाकते थोडंसं पाणी. आता हे 10 मिनटं शिजवून देऊया, नंतर 10 मिनटं शिजवून देऊया. हे झाकण लावूया.
पाणी टाकलंय, आता त्याला थोडंसं वाफवून घेऊया झाकण लावून मीडियम गॅसवर. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर आता मी काय काय जेवायला केलं आहे आज ते दाखवते तुम्हाला. हे आहेत बोंबील फ्राय. आम्ही ह्याला म्हणतो श्रावणातले बोंबील, कारण का श्रावण सुरू झाला की मस्त बोंबील मिळतात. त्याच्याच बाजूला थोडीशी फ्राय कोलंबी श्रियासाठी भात केला आहे. आणि हे आहे चपाती. तर थोड्या वेळात आपली कोलंबीचा मसाला पण होऊन जाईल. आपली कोलंबी मस्त शिजतीये. त्याच्यात मी छोटासा एक बटाटा ॲड केला आहे श्रियासाठी. म्हटलं खाईल नाही खाईल तर बटाटा टाकू शकता आपण, आपलं व्हेरिएशन करू शकतो असं. बघूया आता आपली कोलंबी. आहा, मस्त सुगंध सुटलाय. ऑलमोस्ट झाले, ही शिजले. आता ह्याच्यात आपण टाकूया चिंचेचा सार, चिंचेचा कोळ आणि कोथिंबीर. आता चिंच आणि कोथिंबीर टाकल्यावर काढूया एक उकळी आणि आपली झाली कोलंबी मसाला रेडी. छान तर्री आली कोलंबीला मस्त. तर रेडी आहे आपला कोलंबी मसाला. आता करूया गॅस बंद आणि आता करूया सर्व. रेसिपी कशी वाटली, आवडली का नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं एकदा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.